कुणाचं आहे काय माहीत, कुणाचं आहे काय माहीत. टाकळी ढोकेश्वरहूनही मराठा बांधव जोडलेले आहेत.
बाकीचे सरका बरं ते मोबाईल.
गंगाखेडहूनही मराठा बांधव जोडलेले आहेत.
हा.
माझ्या
हे घे.
दादा.
नाही सर.
आजी एक्सपायर झालेले, आज जायचं उद्या जायचं करून करून ते राहिलो. आज त्यांच्या घरी त्यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट द्यायसाठी चाललो होतो. बाकी
सोशल मीडियामध्ये तिकडून पोस्ट टाकण्यात आले की अनेक गावांचा दौरा करणारे, भेटी देणारे.
जाताना गावं लागते ना, का समुद्र थोडा आहे मध्ये, गावं लागणारच ना. काय ते गाव उचलून ठेवू बाजूला, जावं तर लागेल ना. कोणी मी नाही, कोणाला यायचं असलं तर जावं तर लागणारच आहे ना. त्याला काय जावं लागणार.
येवला राजकीयदृष्ट्या तुम्ही छगन भुजबळ निवडून येतात, तुम्ही सारखं त्यांच्यावर टीका केली, टार्गेट केले की त्यांनी आरक्षण मराठा समाजाला भेटू दिलं नाही.
मी टार्गेट नाही केलं त्याला, त्यांनी केलेलं आहे मराठी. मी नाही टार्गेट केलं त्याला कवा, मी टार्गेट केलं नाही त्याला कधी. त्याने आमच्या गोरगरिबाला टार्गेट केलं. अरे मी सांगतो ना भेटीला चाललोय म्हणा त्याला, म्हणा मी सांगतो ना भेटीला चाललोय, टेन्शन लय घेऊ नको.
दादा, निवडणूक आहे सध्या, विधानसभा निवडणूक लागलेली आहे, प्रचार सुरू आहे. अनेक उमेदवार असं सांगतायत की तुमचा पाठिंबा आहे म्हणून त्यांना.
नाही मी कधी मी सांगितलं माझ्या पोटात जे येते तोंडात, नीच काम मी करत नाही, नीच विचार ठेवत नाही. आत्ताच आमचे ते हे काय बंधू आले होते, मी जे सांगतो तेच बोलतो, मी जे सांगतो तेच बोलतो कधी पण. मी इथंच 3 तारखेला होतं, 4 तारखेला पण तेच सांगितलं की मी समाज कोणाच्या दावणीला बांधू शकत नाही, समाज संकटात आणू शकत नाही. माझ्या ऐकण्यात समाज आहे म्हणून मी कसलं वागावं हे मला मुलगा म्हणून शोभत नाही अजिबात. मी लोकसभेला तेच सांगितलं होतं, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. समाज बंधनमुक्त केला होता. बंधनात मी समाज कधीही ठेवलेला नाही, कारण बंधनात ठेवणं म्हणजे त्याला म्हणायचं स्वतःच्या दादागिरी ठेवणं. मी जातीला बाप मानतोय तर मी माझं मत माझ्या समाजावर कधीच लादत नाही, मोकळं सोडलं. तेच विधानसभेला सुद्धा सांगितलंय मी की तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, पण आरक्षणाला विरोध करणारा सोडायचं नाही, हे मी माझा कायम शब्द आहे. मग आता समाजाला मी सांगितलंय तुम्हाला ज्याचं करायचं ते करतं त्याच्या त्याच्या हिशोबाने, ते बरोबर पाडितं. तुम्हाला वाटतोय आम्हीच लय हुशार आहे, आमच्यापेक्षा शेतात बांधावरती काम करणारा 5 पट हुशार आहे आमच्यापेक्षा बुद्धी ना. मराठा म्हणते त्याला, ते लय बुद्धिवादी आहे. माझा कोणालाच पाठिंबा नाही, पक्षाला नाही, कोणाला नाही, कोणाला नाही, कोणचे महाविकास आघाडी नाही, कोणची महायुती नाही, कोणाला नाही, पाडा.
नक्कीच तुम्हाला जरांगे पाटील, कॅमेरामॅन हर्षल निकम सह संजय TV Marathi, Antarwali Sarati.
तिकडे मराठी आंतरवाली सराटी रँकिंग
आले उद्याचं सांगत राहिलं ना राव, त्या सांगा ध्यानात नाही आलं. उद्या सांत्वन पर भेट बलिदान केलं काली बीडला
आलं चेक.
थोडं मागं.
यांच्यात घेतो आता. हा श्रीरामपूरला घेतो, श्रीरामपूर
मनोजजरांगे पाटील आज येवल्याच्या दौऱ्यावर आहेत. येवल्याचा दौरा म्हटला की आपल्याला मागचं सगळं भांडण आठवतं, मात्र ही भेट सांत्वनपर आहे असं जाहीर केलेलं आहे. मात्र कुणाला तरी त्या ठिकाणी टेन्शन आलेलं आहे. याच विषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत जरांगे पाटील. पाटील साहेब, तुमचा दौरा, तुम्ही इथून सराटीतून बाहेर पडायचं म्हणलं की कुणाला कुणाला ताण येतो, आता तर तुम्ही थेट येवल्यात चालला,
डेव्हलप चाललं म्हणजे काय ते गोरगरीब जनतेचा व्यवसाय, कोणाची काय जागीर आहे का कोणाच्या बापाची? मी चाललोय तिथं सचिन भैयाच्या आजी एक्सपायर झालेल्या आहे, त्या बिचाऱ्याला दुःख झालेलं आहे. आम्ही सातवावर दुःखात भेट द्यायला तिथं चाललो, बाकी काहीच नाही. आणि उद्या पण जाणार आहे बीडला. उद्या आमचे बीड तालुक्यातले, बीड जिल्ह्यातले पिंगळे भैया म्हणून त्यांचं मराठा आरक्षणासाठी बलिदान गेलं, त्या कुटुंबियांनाही उद्या दुपारी मी भेट देण्यासाठी जाणार आहे.
तुमची सांत्वनपर भेट जरी असली तर तुमचं पाऊल ज्या मतदारसंघामध्ये पडेल तिथले बरेच उमेदवार अगदी ताणतणावात येऊन जातात.
त्याला मी काय करू? मी जातो ते वरगडत त्याला मी काय करू? मी जातो मग जाऊ बी नाही का मी? आता मी काय करू त्याला? मी काहीच करू शकत नाही. नीट राहायचं ना मग, नीट कामं करायची, नीट राहायचं, नीट वागायचं गोरगरिबासंग. कशाला मग असं आपटा आपट्यान वरगडा वरगड्या होत्या, नीट राहायचं.
पण आज येवल्यात जाताना अनेक गावात भेटी आहे तुमची,
मग आता गाव उठून ठोकू दुसरीकडे समुद्रात नेऊन कुठं तर रस्त्याने जाताना गाव असणारच ना. मी गेलो काय कुणीही जाऊ द्या, गाव तर लागणारच ना. मग गावाला नाही लागलं मग आता वरून जाऊ का त्यांच्या याच्या? मी तर त्याच्या इतकं श्रीमंत बी नाही हेलिकॉप्टर वरून जायला. मी आपला गरीब माणूस आहे, गरीबाची लढाई लढतो. जाणार महाराष्ट्रात कुठं पण जाणार.
तर तुमची तब्येत ठीक नाही, तुम्ही कालपासून सलाईन वगैरे घेताय सगळ्या गोष्टी, तरी आजच्या भेटी.
शब्द दिलता की मी येईल म्हणून, आणि दुःखाचं कारण याची जाणीव प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना असली पाहिजे. नुसतं एकच पिसाळ्यासारखं येड लावून नाही घेतलं पाहिजे. राजकारण राजकारण राजकारण, सुखदुःख सुद्धा जाणले पाहिजे, माणुसकी जिवंत असायला पाहिजे. इतकी मगरुरी नाही पाहिजे. एखाद्यावर दुःख बी झालं तरी पण तुम्ही ते राजकारणाकडेच जाणार, एवढे मगरुरी आणि इतके खालचे दर्जाचे विचार कोणात असले पाहिजे. माणुसकी जिवंत असली पाहिजे. त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला, तिथं भेटीला चाललोय. उद्याही बीडला चाललोय. बीड जिल्ह्यातल्या बांधवांना आत्महत्या केली बलिदानासाठी, त्या कुटुंबावरती किती संकट आलं, तिथेही भेट द्यायला मला जेवढे जेवढे शक्य होतं तेवढं तेवढं मी करतो.
पाटील, तुम्ही विधानसभेबद्दल सगळी भूमिका स्पष्ट केली, समाजाला संदेश दिला, त्यानंतर थोडं शांत शांत दिसत,
नाही शांत कुठे
बोलत नाही काय कुठं.
कुठं आता दणादण सुरू पाडा म्हणतो खपाखप, आणखीन काय बोलायला पाहिजे?
गप्पाळा म्हणतोय, आणखी काय बोलायला पाहिजे? ढिला पडतोय का कुठं? नाही. एक खरं आहे की माझं शरीर मला लय साथ नाही देत, लय वेदना आहेत मला भयंकर. ते आता नाही दाखवत मला. 8-15 दिवसाला 8-15 दिवसाला असं वाटतंय की कधी जातोय का काय समाज. मला फक्त समाज आठवतो, जसे लेकरं आईबापाला आठवते तसं मला माझा मायबाप समाज आठवतो लगेच. म्हणजे अर्धवट होऊ नये असं वाटतं मला. एकदा 100% आरक्षण द्यावं, आनंदात मरण मी, हसत मरण मी. ते त्रास होत होता, त्याला काय नाकारता येत नाही कोणाला.
पण हा टोकाचा विचार काय येतोय?
नाही, मला इथंच मरायचं आणि इथंच जगायचं, गोरगरिबांच्या सुखादुःखातच राहायचं आहे मला. नसं आता बोलतो मी कुंकड काही घेऊन कुंकड गेलो असतो. श्रीमंती, पैसा, संपत्ती अंतिम नाही, अंतिम ते नाही, सत्यच नाही ते. अंतिम सत्य पैसा, संपत्ती, गाड्या घोड्या हे अंतिम सत्य नाही. गोरगरिबा ही अंतिम आहे. काल एक मुलगी आली होती 11वीची, बीडला ते हमाली करतात, जमीन आहे 4 गुंठे, 4 गुंठे एकर नाही. प्रमाणपत्र निघालं, मुलींना सायन्सला ॲडमिशन घेतलं, प्रमाणपत्र निघालं निघाले इथं आले. काय आनंद होता ना त्यांच्या चेहऱ्यावरती. ती मुलगी सांगत होती मी शिकूच शकत नव्हते बाबाच्या हमालीवर, माझी इच्छा अधिकारी होण्याची, मी होऊ शकत नव्हते आणि झाले पण नसते कधीच. पण आता हे प्रमाणपत्र निघालं, मी शिकू पण शकते आणि अधिकारी पण होऊ शकते. तिला इंजिनियर व्हायचं, ती म्हणते मी होऊ शकते. माझ्या बापाच्या पाठीवर वरचं दारिद्र्याचं जे पोत्याचं ओझं आहे हमालीचं, ते मला उतरायचं. हे स्वप्न साकार करायचं माझं समाजाचं. आईबापा शेतात कामं करते रात्रंदिवस, साप इचू काटा अंधार, लाईट आहे नाही काय बघत नाही. त्या बापानं आईनं स्वप्न बघितलेलं आहे, माझी लेक, माझं पोरगं अधिकारी झालं पाहिजे, खूप शिकलं पाहिजे, परदेशात शिकायला गेलं पाहिजे, ते अधिकारी होऊन घरी आलं पाहिजे. आईबापाच्या चेहऱ्यावर एवढा आनंद असतो पोरगं तिकडून नोकरीवरून इकडं आल्यावर, ती कशातच मोजता येत नाही, कशातच. ते सर्वोच्च आनंद असतो जीवनातला.
माझा तोच प्रश्न होता की विधानसभेमध्ये तुम्ही जर एक भूमिका घेऊन उतरला असतात, किंग मेकर ठरला असतात, सरकार तुमच्याशिवाय बनू शकलं नसतं. तो आनंदापेक्षा तुम्हाला अगदी जे उदाहरण सांगितलं गोरगरिबाच्या चेहऱ्यावरचा आनंद महत्वाचा वाटतो जास्त.
म्हणूनच लाथ मारली नाही, एक मिनिटात डोक्यातून काढून टाकला. राजकारण हे 4 दिवसाची जत्रा आहे, ही एकदा संपली कोण कोणाला विचारत नाही, उमेदवार सापडत नाही, आमदार झालेला सापडत नाही, कोणी सापडत नाही. आपलेच लोक आपल्याला एकमेकाला साथ देते सुखादुखात आणि मदतीला कळालं की धावून जाते. हे लोक नाही आहेत, यांसाठी का डोकं फोडायचं आपण? आणि
गरिबाच्या चेहऱ्यावरचा आनंद महत्वाचा.
मला राजकारणापेक्षा आरक्षण महत्त्वाचं. मी पाथर्डीला जाताना कोरडगावमध्ये एक कुटुंब भेटलं मला, शेतकरी पळत आलं होतं शेतात, त्यांचा मुलगा कलेक्टर झाला प्रमाणपत्रावर.
आणि ते पण आम्ही नाही येऊ शकत तुमच्यापर्यंत मोटरसायकल अमकं तमकं, त्यांचा चेहरा सांगत नव्हते येऊ शकत, पण आम्हाला कळालं तुम्ही इथून चालले, सकाळपासून वाट बघतो. म्हणजे हे करायचं आमचं समीकरण जुळलं नाही हो, नाही तर यांना तिन्ही तळात कोण ठेवलं नसतं आम्ही. हां, आमचं समीकरण नुसती हुकलं, मग गरीबाला मी आधार करणार, दुसऱ्याच्या जीवावरती गरीबाला आधार नाही होऊ शकत. ते करायचं तर करतील, नाही तर नाही, पण आपलं असलं की ते आपलंच असतं, आपलं समीकरण असतं, आपल्या लोकांनी आपल्यासाठी काम केलं असतं, पण ते जुळलं नाही आणि उगाच लोक पाडून समाजाचा अपमान करणं, असे काळजाला लागते ना असे शब्द बोलले असते, एका जातीवर जर मी उभा केले असते आणि परडे असते असे खौट शब्द बोलते खेड्यात, काळजाला लागते ना असे टोमणे मारते. माझा समाज चटणी भाकर खातो स्वाभिमानानं, त्याला 5 वर्षे खाली मान घालावं लागली, 5 वर्षे मी ती होऊ नाही दिली. मी माझ्या समाजाची इज्जत प्रतिष्ठा वाढवण्याचं काम करतो. लोकांना आता राजकारणात येड लागले, त्याला मी काय करू? आणि संभ्रम लोकांनी राहायला नाही पाहिजे अजिबात. आणि गोरगरीब समाज संभ्रमात नाही. हे जे कार्यकर्ते आहेत ना महायुतीचे, महाविकास आघाडीचे, अमकेचे तमकेचे, हे कोणी कोणी उभा राहिलेले, फॉर्म मागं न घेतलेले, हे संभ्रम करतात. हे काय म्हणतात माहिती आहे का, राजकीय पोरं गावात लोक दर्शनाला मंदिरापाशी आले, पारावर बसले, तर हे हळूच म्हणते आपल्या पाटलाचा आदेश नाही आला राव. म्हणजे बघा ते मला म्हणतात आपल्या पाटलाचा, म्हणजे जसं का मी त्यांचा आहे. गोरगरिबापाशी म्हणतात, मग गोरगरिबाला काय वाटतं, हो ना राव आणखीन आदेशच नाही आला. हे संभ्रम करायला लागले, हे माकडं येत नाही दलाल, हे संभ्रम करायला लागले. हे 4-2 टोळके बसतात गावात, यांचे 2-3 आणि त्यांचे 2-3, यांना लोकांना कन्फ्यूज करते. गरीब लोकांना माहिती आहे, मी सरळ.